Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
देवाभाऊचं कसं आहे, विरोधी पक्ष नेता होते तेव्हाच कसे बोलू लागले देवाभाऊ, मग आता कसं देवाभाऊचं सरकार आल्या, पोळी भाजली, संपलं काम. शेतकऱ्याला दिव्यांग बांधवाला गेले. काल त्यांनी इतकं आंदोलनाचा दडपण्याचा प्रयत्न केला की त्यांनी कोर्ट सुद्धा हातात धरला.
अरे ज्याला हात नाही पाय नाही ते लढायची ताकद ठेवता आणि तुम्ही घरी आत्महत्या करण्यापेक्षा एकदा रस्त्यावर या आणि या शेतकऱ्याला दाखवून द्या का आम्हाला हातपाय आहेत आणि तुमची देखील वेळ पडली तर आम्ही हायगाई करणार नाही.
रुलिंग आमदार आहेत परिणय फुके यांना तुम्ही 15 एकरावर 100 करोडचं कर्ज दिलंय.
हमी भाव केंद्र कुठं सुरू झाले? जी तुमची 1700ची 1200ची गोणी होती ती तुम्ही 1900 रुपयाला केली. म्हणजे तुमचा कांदा गेला, तुमचं सोयाबीन गेलं, तुमचं कपाशी गेली. मग असे कोणते पीक आहेत का शेतकरी त्याच्यावर उभा राहू शकतो? आणि म्हणून आता आम्ही इथं थांबायचं मूळ कारण काय, तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलाय.
फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या टायमांना शेतकऱ्यांना सांगितलं होतं का तुमचं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर सातबारा कोरा करू.
आणि आम्ही का कोणाला कर्ज मागितलं नव्हतं, देवाभाऊच म्हणले होते आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. मग आता कुठे गेले देवाभाऊ? देवाभाऊला 21 लाखाचं झोपायला ब्रेड आहे झोपायला.
पाऊस आल्यानंतरही या ठिकाणी दटून आहात. या ठिकाणी कालचा रास्ता रोको झाला. आता परिस्थिती काय आहे, कोणत्या निर्णयाची वाट पाहताय तुम्ही?
शेतकऱ्याला पाऊस हा काही नवीन विषय नाहीये. ह्या पावसाने म्हणजे जे नैसर्गिक संकट आहे, या नैसर्गिक संकटाने पूर्ण शेतकरी कोलमडून गेलेला आहे. त्याच्यात देखील उभा राहण्याची ताकद आहे, परंतु जे काही पीक पाणी आहे ते संपूर्णपणे गेलेलं आहे आणि जे हाताला येणार होतं ते पण गेलं. ह्या शेतकऱ्याच्या मूळ जी मागणी आहे सातबारा कोरा कोरा कोरा, ही मागणी म्हणजे काय, आम्ही त्या सरकारला भीक मागत नाहीये. सरकारने ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे का जर तुम्हाला सातबारा कोरा म्हणायची वेळ येत असेल तर ह्या सरकारने सांगायला पाहिजे का हमी भाव केंद्र तुम्ही सांगितले, हमी भाव केंद्र कुठं सुरू झाले? जी तुमची 1700ची 1200ची गोणी होती ती तुम्ही 1900 रुपयाला केली. म्हणजे तुमचा कांदा गेला, तुमचं सोयाबीन गेलं, तुमचं कपाशी गेली. मग असे कोणते पीक आहेत का शेतकरी त्याच्यावर उभा राहू शकतो? आणि म्हणून आता आम्ही इथं थांबायचं मूळ कारण काय, तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्या मध्यस्थीसाठी बच्चूभाऊ कडू मुंबईला जात आहेत. मुंबईमध्ये बैठक होणार आहे. ही बैठकीमध्ये काय काय निर्णय होतील ते निर्णय बच्चूभाऊ सर्वांना सांगतील आणि पुढील आंदोलनाची दिशा उग्र स्वरूपाची केली जाईल. आणि म्हणून इथं शेतकरी असतील, आमचे दिव्यांग बांधव असतील, आमच्या उरलेल्या शेतकऱ्याला आव्हान करतो, अरे ज्याला हात नाही पाय नाही ते लढायची ताकद ठेवता आणि तुम्ही घरी आत्महत्या करण्यापेक्षा एकदा रस्त्यावर या आणि या शेतकऱ्याला दाखवून द्या का आम्हाला हातपाय आहेत आणि तुमची देखील वेळ पडली तर आम्ही हायगाई करणार नाही. म्हणून सर्व शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव, मेंढपाळ हे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी या सर्वांच्या वतीने हा मोर्चा आहे आणि किती पाऊस येऊ द्या, किती नैसर्गिक संकट येऊ द्या, तिथं पेलण्याची ताकद निश्चित आमच्यामध्ये आहे.
कुठनं आला तुम्ही? आंदोलनात पाऊस येते तरी दटून उभा आहात.
आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातून आलेलो आहोत आणि सातबारा कोरा कोरा हा फडणवीस साहेबांनी निवडणुकीच्या टायमांना शेतकऱ्यांना सांगितलं होतं का बुवा तुमचं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर सातबारा कोरा करू. आणि सातबारा कोरा करायची वेळ का आलेली आहे तर हे नैसर्गिक संकट आहे आणि आपल्या शेतमालाला कुठल्याही प्रकारचा हमीभाव हा एकदम म्हणजे अंधारात तीर आहे. असा कुठलाही हमीभाव MSP कोणत्याही म्हणजे आपल्या यामध्ये मिळत नाही, कुठेही खरेदी केंद्र चालू नाही आहेत. आणि जे शेतकरी कर्जबाजारी होत आहेत याचं कारण मूळ शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव नाहीये आणि तुम्ही उद्योगपतींना लाखो करोडोंचे कर्जमाफी देता, असं शेतकऱ्यांना कर्ज तरी किती भेटतंय? एकरी 50,000, 30,000, 20,000 असं कर्ज भेटतंय. आपले रुलिंग आमदार आहेत परिणय फुके, यांना तुम्ही 15 एकरावर 100 करोडचं कर्ज दिलंय आणि शेतकऱ्यांना तुम्ही एकतर कर्ज देत नाही. दिलेलं कर्ज हे शेतकरी हा आसमानी संकटामुळे फेडू शकत नाही आणि मायबाप सरकार ही या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे म्हणजे हे सगळं पाप हे सरकारचं आहे. शेतकऱ्या कर्जबाजारी होणं हे पाप सरकारचं आहे. त्यामुळे हे कर्ज आपल्या राज्य सरकारने माफ करावं. दिव्यांग बांधवांचे प्रश्न असतील, मेंढपाळांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील.
काय आज जो निर्णय होईल त्या निर्णयाकडे कसं लक्ष आहे एक दिव्यांग आणि एक शेतकरी म्हणून?
आमचं म्हणणं असं आहे का बा जे भाऊ निर्णय घेतील, पण जेवढ्या मागण्या शासनाने पहिले आम्हाला मोजरीला जे दिलं होतं का आम्ही पूर्ण मागण्या आमच्या मान्य करू, तर त्या जेवढ्या काही मागण्या आहेत त्या तेवढ्या सरकारकडनं पूर्ण आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे अशी आज बैठकीमध्ये असं आशा करतो का भाऊ पूर्ण निर्णय घेऊन आमच्या पदरी टाकतील.
आज निर्णय नाही झाला कर्जमुक्तीचा किंवा कर्जमाफीचा तर काय पुढचं आंदोलन राहील?
आम्ही इथून पुढे प्रत्येक महाराष्ट्रात, मराठवाड्यात तीव्र आंदोलन, आमचे दिव्यांग बांधव असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, मच्छीमार असतील किंवा जागोजाग चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. आणि आम्ही का कोणाला कर्ज मागितलं नव्हतं, देवाभाऊच म्हणले होते आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. मग आता कुठे गेले देवाभाऊ? देवाभाऊला 21 लाखाचे झोपायला ब्रेड आहे झोपायला. मला सांगा, शेतकऱ्याचं इतकं अतोनात नुकसान झालंय की सोयाबीनला आता 3000 भाव आहे, 3000 सोयाबीन, कापसाला 4 ते 5 हजार रुपये.
देवाभाऊ काय म्हणले ते, आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्याला हमी भाव देऊ. आता कुठे गेले देवाभाऊ? हा देवाभाऊचं कसं आहे, विरोधी पक्ष नेता होता तेव्हाच कसे बोलू लागले देवाभाऊ, मग आता कसं देवाभाऊचं सरकार आल्या पोळी भाजली संपलं काम, शेतकऱ्याला दिव्यांग बांधवाला गेले. काल त्यांनी इतकं आंदोलनाचा दडपण्याचा प्रयत्न केला की त्यांनी कोर्ट सुद्धा हातात धरला देवाभाऊंनी. असं आहे कसं आहे, देवाभाऊंना आमची इतकीच विनंती आहे की दिव्यांगाची, शेतमजुरांची, शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे की आमचं अतोनात नुकसान झालंय, आमचं तात्काळ कर्ज माफ करण्यात यावे, नाहीतर अन्यथा इथून पुढे तीव्र चक्काजाम आंदोलन जागोजागी आम्ही करणार आहोत. कृपया सरकारने दक्षता घ्यावी.
कर्जमाफीची अपेक्षा आहे, काल सकारात्मक चर्चा झाली, काय वाटतं शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना एकच म्हणजे देवापाशी एकच विनंती आहे की ह्या देवा भाऊला देवानी सद्बुद्धी देऊन आजची सकारात्मक भाऊसोबत चर्चा होऊन आजच त्यांच्या तोंडून तिथूनच डिक्लेरेशन व्हावं की आज 7-12 कोरा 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 हा मेसेज येण्याची आम्ही आतुरतेने वाट बघतो. आणि देवाचरणी एकच प्रार्थना आहे की ह्या सरकारला सद्बुद्धी देव की आज 7-12 त्यांनी जो आश्वासन दिलं होतं आज रोजी बच्चू भाऊच्या आज हे दिव्यांग बांधव हे तर आपण बघत आहात की पावसात येत आम्ही 3 दिवसापासून इथं आहेत आणि असं नाहीये की आज पावसामुळे थोडेसे आडोशाला थांबलेलो आहेत. आम्ही आज रोजी पण इथं लाखांनी आहेत. भाऊचा आदेश हा अंतिम आदेश आहे. भाऊ जरी आज गेले बैठकीला तरी असं आंदोलन असं कोणाला वाटत असेल की बाबा इथं दिव्यांग आहेत हे असं काही नाहीये. फक्त पावसामुळे आम्ही आडोशाला झाडाला जिथं आसरा भेटेल तिथं थांबलेलो आहेत. आमची संख्या ही आजही नागपूरमध्ये लाखोनी आहे. फक्त भाऊचा अंतिम आदेश येईपर्यंत आम्ही इथं येत, भाऊचा निर्णय हा अंतिम राहील.
ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे जे म्हणणं आहे की या संपूर्ण सरकारला जे आहे ते देव सद्बुद्धी देऊ, आमची कर्जमाफी देऊ, आम्ही कर्जमाफी मागितली नव्हती, तुम्ही म्हटलं होतं तेच तुम्ही म्हटलं आहे, ते आश्वासन तुम्ही पूर्ण करा. आणि महत्वाची हीच गोष्ट आहे की या ठिकाणी पाऊस जरी असला तरी शेतकरी जे आहेत, दिव्यांग जे आहेत, शेतमजूर आहेत, ते दटून या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी कुठेतरी आळोसा घेण्याचं काम ते या ठिकाणी करतायत. आपण पाहिले की या ठिकाणी शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरमध्ये वरती ताडपत्री टाकून आपली रात्र या ठिकाणी पूर्ण रात्र काढलेली आहे. नागपूरवरून कॅमेरा पर्सन राकेश सालकरसह धनंजय साबळे, मुंबई तक.